पॅलेस बघायला जाणं जमलं नाही, पण त्याचं कारण मी कालच्या minivlog मध्ये शेअर केलंय. पण मग आम्ही थेट आलोय Yeouido Park मध्ये Hot Air Balloon बघायला. आत शिरल्या शिरल्या स्कायूला मिळाला एक जबरदस्त सरप्राईज, कारण समोरच एक मोठं विमान उभारलं होतं. तिला विमान वेड्यासारखं आवडतात आणि ती तर एकदम खुशच झाली. विमान बघून पुढे गेलो बलून पाहायला आणि त्याच्याच बाजूला होतं एक स्लाइड. स्कायू खेळण्यात बिझी होती, पण अचानक तिच्या नजरेला पडलं एक पक्षी आणि मग काय, त्याला हाय हाय करत तिने संपूर्ण पार्क फिरून टाकला. शेवटी तो पक्षी उडून गेला आणि आपली स्कायू थोडीशी नाराज झाली, पण तिला नीट समजावलं. आणि मग आम्ही आलोय थोडे पुढे. इथे होतं सुंदर चेरी ब्लॉसमची झाड आणि त्याच्याच खाली पडलेली नाजूकशी फुलं. मी काही क्षण थांबून फक्त त्यांना नजरेत साठवत राहील. चेरी ब्लॉसम सारखं आयुष्य थोडं क्षणिक असलं तरी सौंदर्याने भरलेलं असतं. ते प्रत्येक क्षणात आनंद शोधायला शिकवतं. इथे स्कायू तिच्या डॅडींसोबत आली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता रंगीबेरंगी काचा आहेत, त्या रंगांमध्ये ती हरवून गेली. आजचा दिवस इतक्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खूप आनंद देऊन गेला. आता आम्ही निघालोय घरी. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.